नमस्कार मंडळी, मी दिलीप चव्हाण नाथ सीडतर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आलो आहे आपण कारेगाव, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ या शिवारामध्ये संतोष भाऊ पवार यांच्या शेतावर. नमस्कार संतोष भाऊ, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. संतोष आनंदराव पवार.
बरं, तुम्ही गेल्या वर्षी संकेत 1111 किती पॅकेट लावलं होतं?
दोन बॅग लावलं होतं.
यावेळेस?
यावेळेस 14 लावलं.
14 पॅकेट. म्हणजे तुम्हाला उत्पन्न कसं वाटलं यावेळेस?
यावर्षी चांगलं वाटलं आपल्याला उत्पन्न.
आता एकरी किती उत्पन्न निघालं आहे?
एकरी निघाला आपला 10 क्विंटल निघाला.
आणि हे वेचणी चालू आहे आता.
चालू.
तुमची अपेक्षा किती आहे की किती निघू शकते आता?
अजून एकरी 2-3 क्विंटल निघते.
एकरी 2-3 क्विंटल, म्हणजे एकरी तुम्हाला 13-14 क्विंटलचं उत्पन्न मिळत आहे.
हो.
तर रोग रोग प्रतिकारशक्ती कशी वाटली याच्यावर? रोगराई कशी वाटली?
रोगराई जास्त येत नाही याच्यावर, कमी खर्चमध्ये येते.
वेचणीच कसं वाटतं?
चांगला आहे.
तर येणाऱ्या हंगामामध्ये संकेत 1111 शेतकरी बांधवांनी का लावावी, तुम्हाला काय वाटतं?
चांगली व्हरायटी आहे, लोक लावा नाही पुढच्या वर्षी.
धन्यवाद.